मी असं बोललेलेच नाही. मी असं बोललेलेच नाही. माझी मुलं, माझ्या दोन मुलांनी ह्या कधीही आरक्षण किंवा मी स्वतः, मला महिला आरक्षण, महिला आरक्षण कुणासाठी आहे?
अरे काय खोटं बोलता सुप्रियाताई, शोभतं का तुम्हाला? तुम्ही एका संविधानिक पदावर आहात, खासदार आहात, तरीही खोटं बोलायची तुमची सवय आता लोकांना चांगलीच समजली. आणि सांगायचं म्हणलं, तुम्ही ज्या आरक्षणबद्दल बोलताय ते शैक्षणिक आरक्षण आहे, पण आज तुम्ही जे काय खासदार म्हणून मिरवताय ते राजकीय आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. ते आरक्षण पण बंद केलं तर चालेल का तुम्हाला? जातीय आरक्षण नसून आर्थिक निकषावर आरक्षण पाहिजे ही तुमची भूमिका तुम्ही घेतली होती. जर तुम्ही त्या इंटरव्ह्यूमध्ये तसे बोलले आहात तर कबूल करा, जे तुमच्या पोटात होतं तेच तुमच्या ओठात आलं. आरक्षणाचा विरोध पहिल्यापासूनच केला जातो. आरक्षण काय गरिबी हटाव प्रोग्राम नाही. पुढे जाऊन हेही म्हणतो की ज्यावेळेस संविधानाविरोधात, लोकशाही विरोधात आणि आरक्षण विरोधात बोललं जातं त्यावेळेस लढायला आंबेडकर समुदाय आणि बौद्ध समाज पुढे असतो. पण हजारोंच्या वर जाती आहेत ज्या आरक्षण घेतात ते त्याबद्दल कधीही विरोध दर्शवित नाहीत. फक्त आरक्षणाचा लाभ घेणे एवढेच त्यांना माहीत आहे. जातीय आरक्षण बंद करा म्हणणाऱ्या सुप्रियाताई, जे तुमच्या पोटात होतं तेच तुमच्या ओठावर आलंय. पाहूया त्या मुलाखतीत तुम्ही नक्की काय बोललात. ती मुलाखत इंग्रजीमध्ये होती, त्यामुळे बहुतेक लोकांना कळालं नाही. महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला मी त्या मुलाखतीबद्दल सांगतो. सुप्रियाताई, तुम्ही त्या मुलाखतीमध्ये असे म्हणालात, ज्यांना गरज आहे त्यांनाच रिझर्वेशन पाहिजे. मी रिझर्वेशन मागू शकत नाही कारण मी शिक्षण घेतले, माझ्या पालकांनी शिक्षण घेतले, माझ्या मुलांनी शिक्षण घेतले आहे. जर मी रिझर्वेशन मागत असेल तर मला लाज वाटायला पाहिजे. पुढे जाऊन तुम्ही एक उदाहरण दिलात की माझ्या मुलांना मुंबईमध्ये शिक्षण मिळतंय, पण समजा चंद्रपूरसारख्या ठिकाणी माझ्या मुलापेक्षा हुशार मुलगा आहे आणि त्याला शिक्षणासाठी अडथळा येत असेल तर त्याला रिझर्वेशनची खरी गरज आहे. हा झाला मुलाखतीचा भाग. मुलाखतीच्या शेवटच्या वेळेस तिथे बसलेल्या अँकरने लोकांना प्रश्न विचारला तुमच्या पुढं आणि तुमच्या संमतीने की रिझर्वेशन थांबवण्याची गरज आहे का, हात वर करा असे म्हणल्यावर भरपूर लोकांनी हात वर केला. त्यानंतर त्या अँकरने विचारला, आर्थिक निकषावर रिझर्वेशन असायला पाहिजे का? त्यावेळेस पण सर्वांनी हात वर केला. पण शेवटी त्याच अँकरने विचारलेला प्रश्न हा होता, जातीवर आधारित रिझर्वेशन आहे तसेच ठेवायला पाहिजे का? तेव्हा तिथे बसलेल्या लोकांनी हात वर केला नाही. आणि त्याचवेळी सुप्रियाताई तुम्ही काय बोललात की thank God, म्हणजेच अरे देवा बरं झालं मी बोलले ते बरोबर आहे, माझ्या विचारांशी तरुणाई सहमत आहे आणि मी तरुणाईशी कनेक्टेड आहे. याचा अर्थ काय होतो तुम्हीच सांगा आता सुप्रियाताई. आता तुम्ही सावरासावर करतायत.
मी असं बोललेलेच नाही. आरक्षण जी संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत ती तशीच राहणार ना. अर्थातच मी एवढंच म्हणाले त्या माझ्या इंटरव्ह्यूमध्ये की माझी मुलं, माझ्या दोन मुलांनी ह्या कधीही आरक्षण किंवा मी स्वतः मला महिला आरक्षण, महिला आरक्षण कुणासाठी आहे की ज्यांना कदाचित शिक्षण मिळालं नसेल, ज्यांना माझ्यासारख्या महिलेनी कुठल्याही आरक्षणाचा माझ्यासारख्या महिलेनी किंवा माझ्या दोन, माझा सगळा प्रश्न आणि माझं उत्तर हे माझी दोन मुलं आणि माझ्या पुरतंच सीमित होतं. बाकी कुठल्याही समाजाबद्दल मी बोलले नाही.